नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुमच्या व्यवस्थित सगळं लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांना या चॅनलचा लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे लाईक केलं नसेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्य भाग 41वा. पहिलं वाक्य बघूया. तुमच्या मुलीचे लग्न झाले आहे का? तुमच्या मुलीचे लग्न झाले आहे का? क्वेश्चन्स मार्क आहे, हो किंवा नाही, म्हणून वाक्य हेल्पिंग वर्ब्स ऑक्झिलरी वर्ब्सने सुरू होणार आहेत आणि साधं वाक्य आहे, साध्या वर्तमान काळ, त्याच्यामुळे डज आलेलं आहे बघा. Does your daughter get married? Does your daughter get married? आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. डज कशाला आलेला आहे? तर your daughter एकच आहे, एक वचनी आहे, म्हणून सिंग्युलर असल्यामुळे डज यूज झालेला आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, सामान वर उचला. सामान वर उचला. वाक्य येणार Lift the luggage above. Lift the luggage above. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, मी स्वतः इतके अंतर चालते. मी स्वतः इतके अंतर चालते. वाक्य येणार I myself walk that much distance. I myself walk that much distance. त्याच्यानंतर चौथं वाक्य, गाईला बारला बांधा. गाईला बारला बांधा म्हणजे तिथे खुंटी आहे, तिथे बांधा असं आहे ते. वाक्य येणार Tie the cow in the barn. का tie the cow in the barn. बांधासाठी tie आहे ते. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, गॅस संपत आहे. गॅस संपत आहे. वाक्य येणार The gas is running out. The gas is running out. Running out म्हणजे संपत आहे असं आहे ते. त्याच्यानंतर सहावं वाक्य, त्यांच्यावर विश्वास ठेवून उपयोग नाही. त्यांच्यावर म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवून उपयोग नाही. वाक्य येणार There is no use of believing him. There is no use of believing him.
त्याच्यानंतर सातवं वाक्य, त्या काळचे 10 रुपये म्हणजे आताचे 1000 रुपये. त्या काळचे 10 रुपये म्हणजे आताचे 1000 रुपये. वाक्य येणार, Those days 10 rupees were equal to ₹1000. Those days 10 rupees were equals to ₹1000. त्याच्यानंतर आठवं वाक्य, तिला कोणीही मार्गदर्शन केलं नाही. तिला कोणीही मार्गदर्शन केलं नाही. वाक्य येणार, No one guided her. No one guided her. त्याच्यानंतर नववं वाक्य, त्याचा आवाज बंद झाला. त्याचा आवाज बंद झाला. वाक्य येणार, His voice trailed off. His voice trailed off. Trailed off म्हणजे बंद झाला. त्याच्यानंतर नेक्स्ट दहावं वाक्य, मी फक्त तुमच्या उत्तराची वाट पाहीन. मी फक्त तुमच्या उत्तराची वाट पाहीन. वाक्य येणार, I will just wait for your answer. I will just wait for your answer. त्याच्यानंतर 11वं वाक्य, संगीत अचानक बंद झाले. संगीत अचानक बंद झाले. वाक्य येणार, The music abruptly stopped. The music abruptly stopped. Abruptly म्हणजे अचानक. त्याच्यानंतर 12 वाक्य, फक्त मागे राहा. फक्त मागे राहा. वाक्य येणार, Just stay back. Just stay back. त्याच्यानंतर 13 वाक्य, ते इतके ताजे नाही. ते इतके ताजे नाही. वाक्य येणार, That one's not so fresh. That one's not so fresh. त्याच्यानंतर 14 वाक्य, मला वाटत नाही की मी सामना करू शकेन. मला वाटत नाही की मी सामना करू शकेन. वाक्य येणार, I don't think I will be able to cope. I don't think I will able to cope. त्याच्यानंतर 15 वाक्य, इतके आवेगपूर्ण होऊ नका. इतके आवेगपूर्ण होऊ नका. वाक्य येणार, Don't be so impulsive. Don't be so impulsive. Impulsive म्हणजे आवेगपूर्ण. लक्षात घ्या, जे हे केले, कलराईज केलेले आहे, ते त्याच्याकडे जास्त तुम्ही कॉन्सन्ट्रेशन देऊन करा आणि बघा, कारण ते तुम्हाला लक्षात राहायला पाहिजे. नेक्स्ट 16 वाक्य बघू. तुझ्याशी संबंध ठेवण्याची माझी कोणतीही योजना किंवा कल्पना नाही. तुझ्याशी संबंध ठेवण्याची माझी कोणतीही योजना किंवा कल्पना नाही. वाक्य येणार, I have absolutely no plans to pursue a relationship with you. I have absolutely no plans to pursue a relationship with you.
त्याच्यानंतर 17 वाक्य, मला माहीत आहे की हे मी स्वतः हाताळू नये. मला माहीत आहे की मी हे स्वतः हाताळू नये. वाक्य येणार, I knew I shouldn't have handled this myself. I knew I shouldn't have handled this myself. त्याच्यानंतर 18 वाक्य, तुम्ही आश्चर्यकारक होणार आहात. तुम्ही आश्चर्यकारक होणार आहात. वाक्य येणार, You are going to be amazing. You are going to be amazing. Amazing म्हणजे आश्चर्यकारक. त्याच्यानंतर 19 वाक्य, कृपया माझी सखोल सहानुभूती स्वीकारा. कृपया माझी सखोल सहानुभूती स्वीकारा. वाक्य येणार, Please accept my deepest sympathy. Please accept my deepest sympathy. त्याच्यानंतर नेक्स्ट 20 वाक्य, हे खरंच दुःखद आहे. मी तुम्हाला कसे वाटेल याची कल्पना करू शकतो. हे खरंच दुःखद आहे. मी तुम्हाला कसे वाटेल याची कल्पना करू शकतो. म्हणजे तुम्हाला कसं वाटेल याची मी कल्पना करू शकतो. वाक्य येणार, That's sad indeed. That's sad indeed. I can imagine how you feel. That's sad indeed. I can imagine how you feel. त्याच्यानंतर 21 वाक्य, दुर्दैवाने ही चांगली वेळ नाही. दुर्दैवाने ही चांगली वेळ नाही. वाक्य येणार, Unfortunately it's not a good time. Unfortunately it's not a good time म्हणजे ही चांगली वेळ नाही. त्याच्यानंतर 22 वाक्य, चांगली गोष्ट आहे पण मी उपलब्ध नाही. चांगली गोष्ट आहे पण मी उपलब्ध नाही. वाक्य येणार, Sounds fun but I am not available. Sounds fun but I am not available. Sounds चांगली गोष्ट आहे म्हणजे साऊंड्स फन्स हे वेगळं वाक्य आहे. तुम्हाला लक्षात यायला थोडं कठीण होईल, पण हे वापरलं जातं कसं इम्प्रेशन जरा जास्त पडतं म्हणून साऊंड्स फन्स हे यूज केलं तर बेटर होईल, चांगलं आपलं इम्प्रेशन पडेल, प्रभाव पडू शकेल म्हणून. त्याच्यानंतर 23 वाक्य, माझे शरीर हो म्हणते पण माझे हृदय नाही म्हणते. माझे शरीर हो म्हणते पण माझे हृदय नाही म्हणते. वाक्य येणार, My body says yes but my heart say no. My body says yes but my heart say no.
त्याच्यानंतर 24वा वाक्य, तुझ्याशिवाय माझे जीवन निरर्थक आहे. तुझ्याशिवाय माझे जीवन निरर्थक आहे. वाक्य येणार, My life is meaningless without you. My life is meaningless without you. आणि त्याच्यानंतर लास्ट वाक्य, तुमची परिस्थिती मला एक आनंदी व्यक्ती बनवते. तुमची सॉरी, परिस्थिती नाही, उपस्थिती आहे. तुमची उपस्थिती मला एक आनंदी व्यक्ती बनवते. वाक्य येणार, Your presence make me a happy person. Your presence makes me a happy person. Presence म्हणजे उपस्थिती. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत. वाचल्यावर तुमच्या ती लक्षात येतील. आणि यामध्ये थोडे थोडे शब्द असे आहेत जे तुम्हाला पाठ करावेच लागतील, कारण ते इम्प्रेशन टाकणारे, असे प्रभाव टाकणारे शब्द आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. लक्षात आलं नसेल, एकदा वाचून कोणाच्याही लक्षात येत नाही, त्याच्यामुळे पुन्हा वाचा, त्याचा सराव करा, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित लक्षात येईल, तुमच्या व्यवस्थित ते माइंडमध्ये बसेल. त्याच्यामुळे व्यवस्थित करा आणि थोड्या दिवसांनी परत ते रिपीट करा, रिव्हिजन करा. म्हणजे त्याच्यामुळे काय होईल, तर तुम्ही जर विसरला असाल तर तुमच्या ते पुन्हा लक्षात येईल. त्याच्यामुळे इग्नोर करू नका, व्यवस्थित वाचा आणि व्यवस्थित वाक्यांचा सराव करा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, तिथे जाऊन पण आम्हाला भेट द्यायला विसरू नका. तिथे पण तुम्ही खूप काही शिकू शकतात, इंग्रजीची जास्त प्रॅक्टिस करू शकतात. कुठले कुठले आहेत, तर आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण बरीचशी माहिती वगैरे असते, ती तुम्ही चेक करू शकता, त्याचा अभ्यास करू शकता. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंट आहे, तिथे पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत, एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिन्हीकडे तुम्ही भेट द्या आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन वाक्य घेऊन एका नवीन भागात. तोपर्यंत धन्यवाद.